नमस्कार सर्वांना, श्री Swami Samarth. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपलं Swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सगळे नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. तर बघा मंडळी, शनिवार म्हणजे शनिग्रहाच्या अंमलाखाली येणारा दिवस. शनिवार म्हटलं की आपल्याला सुट्टी असते किंवा आपण शॉपिंग करण्याचे ठरवतो किंवा आपला शॉपिंगचा मूड बनतो आणि आपण नकळत अशा वस्तू घरी घेऊन येतो की त्याचे अशुभ परिणाम आपल्या जीवनावर होतात. तर आज आपण या व्हिडिओमध्ये अशा कोणकोणत्या गोष्टी आहेत ज्या आपण शनिवारी आपल्या घरामध्ये आणता कामा नये ते आपण बघणार आहोत. तर शनिवारी ह्या गोष्टी आणणं म्हणजे दुःख, दारिद्र्य आणि कटकटी स्वतःच घरी घेऊन येणं. पहिली गोष्ट म्हणजे जी घरी आणता कामा नये ती म्हणजे मीठ, तेल, चप्पल, पीठ, कात्री, उडीद दाल, कोळसा जो आपण धूप घालायला वापरतो तो, झाडू, लोखंडाची भांडी किंवा लोखंड, काळे तीळ, काळे उडीद ह्या गोष्टी आपण शनिवारी बाजारात जाऊन किंवा दुकानातून विकत आणू नये. या गोष्टी जर तुम्ही शनिवारी घरामध्ये आणल्यात तर घरामध्ये अशांतता, दारिद्र्य, क्लेश आणि काही वाईट गोष्टी घडण्याची शक्यता निर्माण होते असं म्हणतात. तर ह्याच गोष्टी जर तुम्ही शनिवारी जर दान केल्या तर शनी महाराज तुमच्यावर प्रसन्न होतात. जर तुमचं दुकान असेल, म्हणजे जर किराणा दुकान असेल किंवा भुसारी दुकान असेल किंवा तुम्ही जर सप्लायर आहात या गोष्टींचे, तर तुम्ही ते सप्लाय करू शकता. का सांगा, तुम्ही ते विकत घेत नाही आहात, म्हणजे तुम्ही ते खरेदी करत नाही आहात, तर इनफॅक्ट तुम्ही ते दुसऱ्यांना विकताय. दुसरं म्हणजे शनिवारी जर तुम्ही कोणा कोणाशी भांडलात किंवा वादविवाद तुमचे झाले तर त्या दिवशीच मिटवायचा प्रयत्न करा. हे सगळं विकोपाला जाणार नाही याची काळजी प्लीज घ्या, कारण हे जर त्याच दिवशी किंवा लवकर मिटवलं नाही तर त्यात अजून वाढ होते असंही म्हणतात. तर कायम माघार घेणे हेच चांगलं असतं हे लक्षात असू द्या. तिसरं म्हणजे कोर्ट कचेरी किंवा नवीन केसेस या दिवशी कधीच करू नये. आर्थिक नुकसान सोसावं लागतं असं म्हणतात किंवा ह्या केसेस खूप वर्षभर चालत राहतात, कारण शनी महाराज हे खूप स्लो किंवा मंद गतीने चालतात असंही म्हणतात. असं म्हणतात की शाण्या माणसाने कोर्टाची पायरी चढू नये आणि चढावी लागली तर ती शनिवारी तरी कधीच चढू नये.
शनिवारच्या दिवशी असंही म्हणतात की कर्ज घेऊ नये आणि कर्ज देऊ पण नये. जर तुम्ही हे जर कर्ज घेतलं तर ते कायम वाढत जातं असं म्हणतात आणि हा पैसा ज्या गोष्टींसाठी तुम्ही घेतला आहे तिथे न वापरता तुम्ही तो दुसरीचकडे वापरू लागता आणि मग तुम्हाला प्रचंड आर्थिक नुकसान होते. शनिवारी कधी केस कापू नये, कधी नखं काढू नये, कधी काळे कपडे घालू नये आणि खरेदीही करू नये. आणि कोणी तुम्हाला जर काळे कपडे त्या दिवशी गिफ्ट म्हणून दिलं तर कधी घेऊ नये. शनिवारी नॉनव्हेज आणि ड्रिंक्सचं सेवन चुकूनसुद्धा करू नये. शनीचे आणि दारूचे हे खूप वाकडे आहे हे लक्षात ठेवा आणि शनी महाराजांना नॉनव्हेज आणि दारू आवडत नाही. तर ह्या अगदी सोप्या गोष्टी ज्या लक्षात राहणाऱ्या आहेत त्या प्लीज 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 करू नका आणि ह्या गोष्टी पाळा आणि मग तुम्ही नक्की फरक बघाल. शनिवारी ज्या मी तुम्हाला वर गोष्टी सांगितल्या त्या आणूही नका आणि त्या करूही नका. शनिवारी शनी महाराजांचं किंवा मारुती मंदिरमध्ये जाऊन मारुतीचं दर्शन घ्यायला किंवा हनुमानांचं दर्शन घ्यायला विसरू नका. श्री Swami Samarth.